रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीची धाड, ज्याला कर नाही त्याला डर कसला, मुख्यमंत्री eknathshinde यांची अशी आली पहिली प्रतिक्रिया. मुंबई, नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरी अंमलबजावणी संचालनालयाने सकाळपासूनच तळ ठोकलाय. ईडीच्या धाडसत्राने पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. विरोधकांनी राजकीय सुडापोटी ही कारवाई केल्याचा आरोप आहे, तर मुख्यमंत्री eknathshinde यांनी पण त्याला तोडीस तोड जबाब दिला आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात आपल्याला आपला जर आपल्याला कर नाही त्याला डर कशाला अशी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणाले अजून मुख्यमंत्री, पाहूया. वायकर यांच्यावरील ईडीच्या छापेमारीविषयी माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी ईडी ही काही राज्याच्या अखत्यारीत नाही तर केंद्राच्या अखत्यारीत असल्याची तात्काळ प्रतिक्रिया दिली. विरोधकांच्या सूडबुद्धी राजकारणाचा आरोपाचा त्यांनी खरपूस समाचार घेतलाय. कर नाही त्याला डर कशाला, होऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी अशी प्रतिक्रिया त्यांनी लागलीच दिली. हे सरकार सूडबुद्धीने वागत नाही, आकसापोटी कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आणि करणार नाही असंही ते म्हणाले.
नेते रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीची धाड पडलेली आहे. जोगेश्वरी येथील भूखंड राजकीय द्वेषातून हे अशा प्रकारची कारवाई होत असल्याचा आरोप केला जातो.
नाही, त्याचे मला माहिती नाही, मी पाहतो. ही राजकीय आमच्या ईडी आमचा महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे का? आणि ईडी जे आहे, आणि जर समजा ज्यांच्याकडे काही चूक नसेल, कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? त्यामुळे कुठल्याही प्रकारची सूड भावनेने राजकीय आकस ठेवून कुठलंही काम आमचं सरकार करणार नाही. नाही तर तुम्हाला माहीत आहे की कोविडमध्ये काय भ्रष्टाचार केलेला आहे, कोविडमध्ये किती पैसे खाल्लेले आहेत, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खिचडी तीनशे ग्रामची शंभर ग्रॅम केली, ब त्या ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मग आम्ही त्यांना काय म्हणायचं? कपनचोर म्हणायचं का खिचडी चोर म्हणायचं? मी अगोदर पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोप करताना पहिले तर जे आहे त्या आरोपा पुराव्याशिवाय कोणी आरोप करू नये आणि कोणाला घाबरण्याची काय आवश्यकता आहे? जे काय होईल, दूध का दूध पाणी का पाणी, आणि कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? आणि पुन्हा एकदा सांगतो, आमचं सरकार आकसापोटी सूड भावनेपोटी कुठली कारवाई केलेली नाही, करणार नाही. जे आम्ही लोकहिताचं काम करतोय, या राज्याला पुढे नेण्याचं काम करतोय, तुम्ही बंद पडलेले प्रकल्प आम्ही त्याला चालना देतोय. आज सगळ्या राज्यामध्ये प्रकल्प सुरू आहेत, एक एक प्रकल्पाचं उद्घाटन होतंय. बारा तारखेला एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं विरोध उद्घाटन होतंय. अशा प्रकल्पांना ज्या विरोधी पक्षाने विरोध केला त्याला आम्ही चालना देतोय, त्यामुळे त्यांना पोटदुखी सुटलेली आहे, त्याचमुळे पोटसूळ उठलेलं आहे आणि त्याचमुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून खोटे नाटे आरोप ते करतायत, आम्ही आरोपाला कामाने उत्तर देतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.